नमस्कार, चला आज मी हादग्याची फुलं बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुम्हाला दावते. चला तर आज ही फुलं कशी नीट करायची ती दावती. हादग्याची फुलं, ह्याच्या आतमध्ये ही कोंबडा असतो, हे काढून टाकायचं, हे ना कडू भाजी होती आणि बाकीचं सगळं घ्यायचं. ह्याला नंतर नीट करून, चांगलं नीट करून घ्या, नाहीतर ती घालवचाल तर खराब होतं. ही टाकून द्यायचं. ही पटपट उरकतं नीट करायला पण आणि खायला पण खूप छान लागतात हादग्याची फुलं. बनवता आली की एकदम एकच नंबर. हे अशी नीट करून एक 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 पाकळी काढून घ्यायची, कोंबडा टाकून द्यायचा. फक्त पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला. घ्यायचं नीट करून. ह्याच्यात तुरीची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ पण टाकू शकतो. आता आपली फुलं नीट करून झालेली आहेत. आता याला धुवून घ्यायची. ही फुलं धुवून घेतली. आता यातलं पाणी नितळतंय, चाळणीत ठेवायची. करून घेतला. आता आपण तेल टाकून घ्यायचे. तेल टाकायचं, त्याला जरा तेल जास्तच लागतं. जरा मोहरी टाकून घ्यायची, थोडेसे जिरे टाकून घ्यायचे. आता यात लसूण टाकून घ्यायचा, चांगला चट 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 भाजला पाहिजे. चण्याची डाळ फुलं टाकून घेतली, चांगली हलवून जरा घ्यायची. तेल ही सगळं मिक्स झालं पाहिजे. लसूण त्यात थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकून हलवायचं. त्यात परत डाळ थोडी टाकून घ्यायची. तुम्ही तुरीची टाका, मुगाची, तुम्हाला जी आवडेल ती. आणि आम्ही हरभऱ्याची टाकली. नॉर्मल हळद टाकून घ्यायची नॉर्मल. त्याच्यात थोडंसं कोथिंबीर वरनं टाकून द्यायची थोडीशी.
त्याला पाणी टाकायचं नाही, अंगचं पाणी सुटतं. थोडी चटणी टाकून घ्यायची. तुम्ही हिरवी मिरचीतली बनवा किंवा पण काय चटणीतली छान लागते. थोडासा मसाला टाकून घेतला, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं हलवून घेतलं, वरनं थोडंसं शेंगदाण्याचा कूट नंतर टाकायचं. आता टाकले, हलवले, झाकून घ्यायचं. झाकून जरा वाफलून द्यायचं. वापरल्यावर मग झाली आपली भाजी बनायचं. आमच्या इकडं ह्या फुलांना हादग्याची फुलं म्हणतात. तुम्ही काय म्हणता ती सांगा, तुमच्या ह्याच्यात काय म्हणतात, पण आमच्या इथं हादग्याची फुलं म्हणतात. संध्याकाळी आमच्या इथं असं वातावरण असतं, त्यामुळं स्वयंपाक करायला पण भारी वाटतं बघत बघत. तुम्हाला कसं वाटतंय ती सांगा. त्यात आपण थोडंसं 1-1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे त्यात, म्हणजे झालं. आता आपली बनवून झालेली आहे. पूर्ण पाणी सुकून द्यायचं, मऊ होऊन जात्यात एकदम. आपली बनवून झाले, आता ह्याला काढून घेऊया. वास तर छानच यायला लागलेला, त्यामुळं खायला पण एक नंबर लागणार. आता आपण काढून घ्यायची, झाली आपली. आता काढून घेतली आपली भाजी झालेली, एकदम छान वास यायला लागलेला आहे मस्त पैकी. ही करून बघा आणि कोणची रेसिपी पाहिजे तर मला कमेंट करून नक्की विचारा. एकदम छान झालेले, भारी मस्तपैकी वास यायला लागलेला आहे, एकदम छान.